सोलापुरात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांचे विकासात मोठे योगदान आहे. त्यांचे आपल्या क्षेत्रातील कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. असे हिरे शोधून त्यांचा पुरस्काराने सन्मान महत्त्वाचा आहे. स्तुत्य आणि कौतुकास्पद काम अनुभव प्रतिष्ठान करत आहे, असे गौरवोद्गार उमेश कदम यांनी काढले. अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे अनुभवरत्न पुरस्कार वितरण सोहळा रविवारी लोकमान्य टिळक सभागृह, पार्क चौक येथे पार पडला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून उपसंपादक दैनिक दिव्य मराठीचे उमेश कदम, सहाय्यक आयुक्त एम्प्लॉयमेंट रमेश हुमना हुमनाबादकर, स्त्रीरोग व प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर सुनीता देगावकर, माजी अधीक्षक प्राथमिक गांधी आश्रमशाळा संजीव ढोपरे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी, महिला अध्यक्ष श्वेता कालदीप आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिष्ठानचे काम उल्लेखनीय असून तरुणांच्या पुढे एक आदर्श निर्माण केला आहे. माणसाने माणसाला मदत केली पाहिजे, हीच खरी माणुसकी असते. प्रतिष्ठानने खरंच सोलापुरातील रत्न शोधून त्यांना पुरस्काराने सन्मानित केले, ही अभिमानाची गोष्ट आहे. प्रास्ताविकात संस्थेच्या महिला अध्यक्ष श्वेता कालदीप यांनी प्रतिष्ठानच्या आत्तापर्यंतच्या कार्याचा आढावा मांडला. सूत्रसंचालन गणेश येळमेली, सुनंदा भाईकट्टी यांनी केले, तर आभार महेश भाईकट्टी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, शिवानंद नागणसुरे, गणेश कालदीप, सोमनाथ कालदीप, सचिन लोणी, अभिषेक दुलंगे, अजय हलकुडे, धनंजय ममदापुरे, मल्लीनाथ गदगी, दिव्या कालदीप, मीनाक्षी शिवशिंपी, संगीता नागणसुरे, कविता येळमेली, कोमल लोळी आदींनी परिश्रम घेतले.
तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, कुठलंही क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्रात बारा हायटेक हॉस्पिटल्स, फूड इंडस्ट्रीमध्ये डॉमिनोजचा एका महिन्यात एक कोटी रुपयाचा पिझ्झा सोलापूरकर खात आहेत. हे सगळे डेटा आहे माझ्याकडे, तुम्ही कधी या, माझ्याकडे डेटा अनालिसिस आहे सगळं. फक्त वालचंद कॉलेजमध्ये दहा हजार विद्यार्थी शिकतायत. एम आय टी सोलापुरात आलं, आज के I T सोलापुरात आलं. असं education hub, medical hub, pilgrim hub, एक असं शहर जे चार धार्मिक स्थळांना अर्ध्या ते पाऊण तासात जोडू शकतं. आम्ही डाळिंब निर्यात करायला लागलो, आम्ही केळी निर्यात करायला लागलो, आमच्याकडनं अनेक गोष्टी निर्यातीला सुरुवात झाली. असाइड्स दिस, सोलापूर ही भारताची शुगर कॅपिटल म्हणायला हरकत नाही, कारण की आमच्या जिल्ह्यात पंचेचाळीस साखर कारखाने आहेत जे भारतात कुठेही नाही आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.